हाय हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आज म्हटलं चला मग काहीतरी स्पेशल बनवूया. माझ्याकडे नाचणीचं पीठ होतं आणि ते तसंच पडलेलं होतं, मुलं भाकरीसुद्धा खात नव्हती. तर म्हटलं चला मुलांसाठी आपण काहीतरी असं वेगळा पदार्थ बनवूया की मुलंसुद्धा ते आवडीने खातील. तर म्हटलं चला पटकन होतील असे लाडू बनवूया. आता इथे त्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता ते मी बारीक कट करून घेते. नाचणी हा असा पदार्थ आहे की तो त्याच्यामुळे आपलं रक्तसुद्धा वाढतं, त्याच्यामध्ये लोह, आयर्न, फॉस्फरस असतं आणि हे मुलांना कसं त्यांच्या शरीरात गेलंच पाहिजे. तर म्हटलं चला असं आज काहीतरी आपण छान असं बनवूया. तर आता इथे मी ड्रायफ्रूट सर्वात आधी कट करून घेतले आणि एक कढई घेतली, ती गॅसवर तापत ठेवली. त्याच्यामध्ये मी आता हे जे कट करून घेतले होते ड्रायफ्रूट ते सुद्धा फ्राय करून घेतले आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं तूप टाकलं आणि रवा टाकून तो छान असा भाजून घेतला. रव्याने काय होतं, आपले लाडू टाळूला चिटकत नाही. पुन्हा थोडंसं मी तूप टाकलं आणि जे नाचणीचं पीठ टाकून घेतलं आणि ते छान असं भाजून घेतलं. येथे मी 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पीठ घेऊ शकता. आणि मस्त असं मंद गॅस करून मी पीठ असं मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. जसं आपण बेसनचे लाडू बनवतो तशीच प्रोसेस करायची. आता इथे मी ते पसरून ठेवते जेणेकरून ते पटकन थंड होईल. परत मी त्याचकडे मी थोडंसं ते तूप टाकलं आणि खोबरं भाजून घेतलं. सुकं खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे जे ॲड करायचं आहे ते तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही सर्व ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, पण इथे मला जे जे टाकायचं आहे मी ते घेतलेलं आहे. आणि आता पुन्हा मी थोडंसं तूप टाकलं, त्याच्यामध्ये डिंकसुद्धा तळून घेतला. इथे मी डिंकसुद्धा टाकणार आहे. तुम्हाला जर ऑप्शनल असेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल, पण इथे मी डिंकसुद्धा घेणार आहे. आणि अशा प्रकारे मी डिंकसुद्धा फ्राय करून घेते. मस्त खायला तोंडामध्ये कुरकुरीत लागतो. आणि पुन्हा थोडंसं तूप टाकलं मी, त्याच्यामध्ये गूळ टाकला. थोडासा हलकासा आपल्याला मेल्ट करून घ्यायचा, जास्त काही त्याचा पाक बनवायचा नाही आहे. फक्त गूळ मेल्ट झाला की लगेच गॅस बंद करायचा. आणि जे मी आता डिंक तळून घेतलं होतं, खोबरं वगैरे सगळं असं छान असं मॅश करून घेतलं. त्याच्यामध्ये आता मी इथे मी जे गुळाचं हे पाक बनवलं तो सुद्धा टाकला. पाक म्हणजे कसं आपलं थोडंसं हलकासा गरम करून घेतला आणि छान असं मिक्स करून वेलची पावडर टाकली आणि पुन्हा एकदा मिक्स हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. एवढा छान वास सुटला होता ना की सर्व मुलं सारखी विचारत होती की मम्मी झालं का, झालं का, कारण की हे लाडू खरंच खूप छान लागतात खायला आणि मुलांना समजत नाही की आपण कशाचे बनवलेत. तर अशा प्रकारे मी दोन्ही हाताने छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून आपला गूळ सर्व पिठाला लागला पाहिजे. आणि दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचा. गरज पडली तर तुम्ही वरून तूपसुद्धा टाकू शकता. आणि आता इथे मी सर्व छान प्रकारे मिक्स करून घेतलं आणि आता याचे मी लाडू बनवून घेते. अशा तुम्हाला जशा आकाराचे हवे तसे बनवून घ्या. शक्यतो छोटे छोटेच करायचे, जेणेकरून मुलंसुद्धा दिसायलासुद्धा छान वाटतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते. खरंच हे लाडू खूप छान लागतात आणि रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त पडतात. अशा प्रकारे सर्व लाडू मी बनवून घेते. पाहू शकता तुम्ही 2 कप पिठामध्ये आपले कमीत कमी 30 लाडू बनवून झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही लाडूची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपले अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.